नमस्कार मित्रांनो, घरकुल योजनेमध्ये चालू वर्षामध्ये पहिला हप्ता किती रुपयांचा मिळतो याबद्दलची माहिती भरपूर अशा लाभार्थ्यांच्या माध्यमातून विचारली जात आहे. या व्हिडिओमध्ये घरकुल योजनेचा पहिला हप्ता किती रुपयांचा मिळतो, त्याचबरोबर चालू वर्षामध्ये घरकुल योजनेसाठी किती रुपयांचं अनुदान डिक्लेअर करण्यात आलं आहे याबद्दलची माहिती ग्रामीण विकास मंत्रालय, भारत सरकार, प्रधानमंत्री आवास योजनेच्या ऑफिशियल पोर्टलच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. यामध्ये राज्य सरकारच्या ज्या काही विविध योजना आहेत किंवा केंद्र सरकारची जी महत्त्वपूर्ण योजना आहे यासाठी सुद्धा आपल्या महाराष्ट्रातील जे काही जिल्हे या ठिकाणी पात्र होणार आहेत, सर्व जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यामधील प्रत्येक ग्रामपंचायतीनुसार जेवढे लाभार्थी घरकुल यादीमध्ये मंजूर झाले आहेत अशा सर्व लाभार्थ्यांसाठी पहिला हप्ता किती रुपयांचा मिळतो, याचबरोबर घरकुलसाठी अनुदान चालू वर्षामध्ये किती रुपयांचा मिळतो याबद्दलची माहिती प्रत्येक लाभार्थ्याला माहीत असणं अत्यंत गरजेचं आहे. घरी बसून आपल्या मोबाईलच्या माध्यमातून हे सर्व पाहता येणार आहे. अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, आता यामध्ये आपण एक घरकुल यादी डाउनलोड करून बघितली आहे. त्या यादीमध्ये असं दिसतंय की एकूण अनुदान जे आहे ते एक लाख वीस हजार रुपयांचं मंजूर झालं आहे आणि पहिला हप्ता जो आहे तो पंधरा हजार रुपयांचा दिला जात आहे. तरी ही महत्त्वाची बातमी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर अशाच पद्धतीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.